काय होणार नाही धवला बिवला, चाललो
नाही नाही ताई, मी सगळ्यांच्याकडे मी माफी मागते धवल्याच्या शिवाय.
पर बाया.
मी आगरी समाजाचा माणूस आहो ना, एके लेडीजच्या समोर मी नक्की झुकनच झुक, खास करून आमचे बहिणीच्या समोर तर झुकताना झुकताव,
आता काय पाहिजे बायांना मान, काय पाहिजे बायांना मान?
कारण आपला समाज मातृसत्ताक समाज आहे ना, ज्याला प्रत्येकाला अभिमान आहे. कारण जे समाजात स्त्रीला जेवढा मान सन्मान दिला जात नसेल तपला तेवढा आपले आगरी समाजात दिला जाते. याच्याशी सगळी सहमत हाच का नाही आज ना? तोच मान सन्मान आपले अवनीताईला इकडं भेटाल म्हणजे भेटालाच. अवनीताई आईले ना धवला होणार नाही असं होऊच शकत नाही. तर ताई मी परत एकदा तुमची माफी मागते ना, आमचा जो नवरा नवरी आहे त्यांच्यासाठी एक मस्त धवला होऊन जाऊ दे, पहिला हल्दीचा धवला होऊन जाऊ दे.
अरे बाबा, हल्दीचा म्हणजे यावी हालत सगळा करून मोकली झाली तरी झाला पाहिजे का?
अरे काय ताई आता
ए झाला पाहिजे का? जोरात बोला, माझं कान पकड यार, पटापट लागतं. सगळी जेवली नसाल तरी नंतर जेवाल, दररोज जेवता. हलद लावी ते गो यसवत्या माल्याना, हिरा दिला ग गावचे देवाला, आली आली गो आवनी बाई प्रवीण बालाचे हल्दीला, आवनी आली हलद लावा प्रवीण बालाचे.
अ, ताई मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. आता जर नवीन पिढी बघली तर नवीन पिढीला असं वाटत नाही का आपण धवला बिवला शिकावा, पण तुमचे सारखे तरुण व्यक्तीला कला वाटला का धवला शिकायला पाहिजे?
म्हणजे मी पहिल्यापासून गाता हो, लहानपणापासून लय आवड होती बाय ना. लोक हसाची मला. इंजिनिअरिंगला होता ना तरी कोणचं लगीन असला का मला दे ना बाबूला द्या, मला बाबूच बोलतात तर बाबूला द्या ना गाणी बोलायला. पण तवा हसाची, इक गात माझी टिंगल उरवाची. पण नंतर मी मला असं वाटलं की कला लाज वाटली पाहिजे आपली संस्कृती जपायला. दौला म्हणजे आपल्या आगरी कोली आदिवासी कुंभी कराडी मराठी बराच असा बौद्ध समाज पण त्याच्यान गायला जाणारा मंत्रगीत होता दादा. दौलारींशिवाय आपला कंचाच काम होत नव्हता. भाषा अशीच हो, हा चालतं ना. हा तर धवल्याशिवाय होत ना, म्हणजे धवलारीन म्हणजे आपल्यासाठी एक प्रकारे बामून होती ब ब्राह्मण. पण आता का झाले सगळी शिकल्याव सवारल्याव ना संस्कृती जपायला आपल्याला लाज वाटले ना. आपली संस्कृती आपली भाषा आपण नाही टिकवील मग कोण टिकवील? मला दादा तर भीती वाटत दादा, सगळा बाहेरचा व्यवसाय बाहेरची लोक करतात आणि उद्या सकाळ आपली संस्कृती टिकवायला पण बाहेरच्या नका बोलू म्हणजे झाला आओ हमारे घर में शादी है धवला गाणं आहे, मग तुम्ही काय कराल? धवला टिकला पाहिजे ना. मला सगळी हसाची दादा, ना आता बघ कसा झाला, येरी येरी बोलून येरीने इतिहास घडवला.
जबरदस्त, जबरदस्त.
बरोबर ना? अशा बऱ्याच गोष्टी असतात संस्कृती तुम्ही जर करत असाल ना तर त्याला टिकवत ठेवा बाय, पुढे जात राहा. नक्कीच लोक हसतील पण एक दिवस नक्की तुम्हाला डोक्यावर घेतील. Thank you.
ताई, तुम्हाला अजून एक सांगते, हीच परंपरा जपाचा काम आगरी विकास सामाजिक संस्था गेल्या पंधरा वर्ष करते. म्हणूनच आपण उद्याच्या दिवशी धवल्याची स्पर्धा पण ठेवलेली आहे ना. प्रत्येक धवलारीला योग्य तो मान सन्मान ये व्यासपीठावर भेटल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. ताई, तुम्हाला अजून मी एक विनंती करते, ठीक आहे, तुम्ही हल- हल्दीचा धवला तुम्ही बोलला, तर आता यो मोवा करतावला जो धवला आहे तो बोलला तर बरा होईल.
याची दाढी केली ग? कुठं आहे तुमचा नावी वस्तारा बिस्तारा आणलेला ग.
चिकना चिकना दिसते एकदम.
हे पण नवरा कवरा गोरा दिसत, लाजत बघा ना रुपाली बाईला बघून. इटोबा देव नवरा मोया बैसला, गणेश देव नवरा मोया बैसला, शंकर देव नवरा मोया बसला, कांडेश्वर देव नवरा मोया बसला, प्रवीण देव नवरा मोया बैसला, प्रवीण देव नवरा मोया बसला, दांडी कोलवा नावी बोलवा, दांडी कोलवा नावी बोलवा, सोन्याच्या वस्तारा रुपयाचा प्याला, सोन्याच्या वस्तारा रुपयाचा प्याला, मोया कारिल्या चंद्राचे कोरा, मोया कारिल्या चंद्राचे कोरा, पुरणाचा लाका बोलवा, पुरणाचा ला भक्ती बोलवा, दिवादराला बहिणी बोलवा, दिवादराला पुया बोलवा. ज्या मोठं मोठं दौलत, शॉर्टकट शॉर्टकट ऐका.
एक नंबर ताई, एक नंबर. आता परत तुम्हाला आवरे लवकर सोडणार नाही, अजून एक धवला बोलायचा आहे तुम्हाला. आता एक नान
यो माझ्या मागच लागले, याला पण एक धवला बोलायला सांगतो, नाही तर याला पिवला करू आपण. लगीन झाले का तुझा?
ताई जायले,
शादी मतलब बर्बादी है क्या? कुठे बायको तुझी?
या सगळ्या गोष्टी स्टेजवर बोलायच्या नसताना ताई.
दादाजी अजून
एक होऊ दे नाही, नांदवाचा धवला नाही, आता मोव्याचा नको, आता नांदवाचा धवला. आपल्याकडे टाइम थोडा कमी आहे.
नवरीला बसायला दे, नवरीचा राज आहे सध्या, नाही तर डोलं वाटवतील. नवरा लय भारी हो ग, लय पटला आम्हाला. कवरी बोलाची हे असं सांगायचं नाही दोन पोरात. तुम्ही पण काय हलू बोला ना, किती पोरात? चार. अरे आवऱ्या जोरान सांगायचं नसतं.
दादा बोलतो पहिला जोरपा असा असेल ज्यांच्या अल्बम मध्ये पोरा पण दिसतील. तर छोटासा तोरगा हार पण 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 काउंडा साजा देवारा नारजा साजा बोलवा ग साजा पाजा बोलवा नवरीचा आजा बोलवा नवऱ्याचा आजा. दोया याई मिलते झालं भीती बसून विचार केला पलगी बसून विचार केला. काही काजू काही कामू आग आम्हा घरी लागले कामू तुम्हा घरी वाले बालू आम्हा घरी वाले कन्या. कुणी कजोशी यांची घरा सातवी सांगविनी ना काही केला कुणा घरी आणले दुड्डा. बोट बशालू बोट ग कुकू. धन्यवाद दादा. बस का?
बस बस ताई, तुम्हाला ऐसा वाटे का ऐकतच रेवा, बरोबर का नाही? पण आपल्याकडे थोडा वेळेचा बंधन आहे, त्याच्यामुळे आपल्याला थांबवायला लागल. कार्यक्रम संपलेला नाही, कार्यक्रम अजून बाकी आहे. मी आगरी विकास सामाजिक संस्थेचे महिला सदस्यांना विनंती करते की आपल्या अवनीताईचा यथोचित मान सन्मान सत्कार केला जावा.
तुम्ही आवरा माझा भारी आहे घेतले तुझ्यासाठी एक एक दौला तुझ्यासाठी हो ग.
पण तत्पूर्वी जाम बरा होईल, जाम बरा होईल, जाम बरा होईल.
बायको कुठं तुझी?
प्रणाली
ये पटकन, येतोस का नाही ना तुला घरी बघन. दुदू माये ग दुदू माये दुदू माये ग दुदू माये त्या दुधावर विली प्रणाली नाउरी नांदयाती सागर घरी गेली नांदयाती सागर घरी गेली घालीत होती ग तुलसीला पाणी दुरून देखिली तिच्या सासूने सुन माझी लक्ष्मीच्या वाणी दुदू माये ग दुदू माये. धन्यवाद. टाळ्या वाजवा, टाळ्याला पट्टान मला टाळ्यांची कंजूशी अजिबात नाही पाहिजे.
जाम जाम धन्यवाद ताई. माझे ताय माझे धवलारीन बहिणीसला पाय पडायलाच पाया पडायलाच लागल.
नको बस झालं. याला वाटतं वाकाला लय पटत. तथाच तू लवकर मोठा हो, डोकरा हो. अरे याक चालले सगळे लाईन लावा. ये दादा नाही नवऱ्यानी हे बा नवरा आजच्या दिवशी देव असत, नंतर तुम्ही भूता व्हा भले.
आता मी.